नमस्कार. बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आणि सुप्रसिद्ध गाडा मालक पंढरी शेट फडके यांचे अकाली निधन झालेले आहे. त्यांचे निधन हृदयविकाराचा झटका आल्याने झालेले आहे. गेल्या काही वर्षापासून बैलगाडा शर्यती ह्या चालू व्हाव्यात म्हणून त्यांनी मंत्री, आमदार, खासदार यांच्याकडे हेलपाटे मारलेले आहेत. त्यांच्या भेटीगाठी घेऊन शर्यती चालू व्हाव्यात यासाठी अपार प्रयत्न केले आहेत आणि त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मागील तीन चार महिन्यापासून बैलगाडा शर्यतीच्या मैदानांवर आपली उपस्थिती पंढरी शेट फडके हे दाखवत. या अगोदर बकासूरचा सत्कार होता, त्यावेळेला सुद्धा पंढरी शेट फडके हे उपस्थित होते आणि बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये पंढरी शेट फडके यांनी सहभाग घेतलेला होता. त्याचबरोबर गरीब गाडा मालकांचे बैल मोठ्या किमतीला खरेदी करून गरीब गाडा मालकांना एक प्रकारे त्यांनी दिलासासुद्धा दिलेला होता. असे मनमिळाऊ स्वभावाचे पंढरी शेट फडके हे आपल्यामधून निघून गेलेले आहेत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. गेल्या मागील वर्षापासून पंढरी शेट फडके यांना मधुमेहाचा त्रास होता, परंतु त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामध्ये त्यांचे निधन झाले. पंढरी शेट फडके यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार, धन्यवाद.